1922 साली शिमल्यातील एका आलिशान हॉटेलच्या दारात एक 23 वर्षाचा तरुण उभा होता. अंगावर साधा शर्ट, चेहऱ्यावर आत्मविश्वास, पण पोशाख पाहून हॉटेलच्या गार्डने त्याला आत शिरूच दिलं नाही. त्या क्षणी कुणालाही वाटलं नव्हतं की हा तरुण एक दिवस हेच हॉटेल खरेदी करेल आणि फक्त एवढंच नाही, तर भारतातली सर्वात मोठी लक्झरी हॉटेलची चेन उभे करेल. ही कथा आहे द ओबेरॉय ग्रुपच्या संस्थापकाची, Mohansingh ओबेरॉय यांची. 1998 साली भारतातल्या पंजाब प्रांतात Mohansingh ओबेरॉय यांचा जन्म झाला होता. ते फक्त 6 महिन्याचे असतानाच वडिलांचं निधन एका साथीच्या रोगामुळे झालं होतं. आईने फार कष्ट करून त्यांना शिकवलं. लाहोरच्या DAV कॉलेजमध्ये शिक्षण पूर्ण केलं आणि एका बूट बनवणाऱ्या फॅक्टरीत नोकरी केली. मात्र काही वर्षांनी ब्रिटिशांच्या रौलट ॲक्टमुळे आंदोलनं सुरू झाली आणि अनेक व्यवसाय बंद पडले. त्यातच मोहनची फॅक्टरीही बंद पडली होती. त्याच वेळेस त्यांचं लग्न झालं होतं आणि त्यांच्या मुलीचा जन्मही झाला होता. जबाबदाऱ्या वाढल्या होत्या, पण नोकरी नव्हती. उदासीन मनाने ते शिमला शहरात पोहोचले. हॉटेलमध्ये नोकरी मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, पण कुठेही संधी त्यांना मिळाली नाही. शेवटी ते सिसल हॉटेलच्या गेटजवळ आले. आत शिरण्याचा प्रयत्न केला, पण गार्डने हटवलं. पण मोहनने हार मानली नव्हती. ते बाहेर थांबले. बाहेर मॅनेजरची वाट बघत बसले. मॅनेजर बाहेर येताच मॅनेजर समोर गेले आणि इंग्रजीत विचारलं, "सर, तुम्हाला क्लर्क हवा आहे का?" त्या प्रभावशाली इंग्रजीमुळे त्यांना नोकरी मिळाली, 50 रुपये पगारावर. सिसल हॉटेलमध्ये कोळशांचा पुरवठा बघणं हे त्यांचं काम होतं. त्यांना एक नवीन कल्पना सुचली. कोळसा न जाळता कोळशाच्या धुळीचे गोळे बनवले, जे रात्रभर जळू शकतील. हॉटेलचा खर्च कमी झाला आणि मोहनच्या कल्पकतेने साऱ्यांचं लक्ष वेधलं होतं. टायपिंग आणि शॉर्टहँडमुळे ते मॅनेजरच्या कामातही मदत करू लागले होते. काही महिन्यातच त्यांना गेस्ट क्लर्क बनवलं गेलं होतं. VIP पाहुण्यांचा वावर, त्यांचं वर्तन, त्यांच्या आवडीनिवडी हे सर्व मोहन बारीक लक्ष देऊन पाहत होते. यानंतर सिसल हॉटेलचा मॅनेजर दुसरं हॉटेल विकत घेतो. त्याचं नाव क्लर्क असल्याने हॉटेलचंही नाव बदलून तो क्लर्क हॉटेल असं ठेवतो. तो मोहनला फक्त नोकरी नाही, तर त्यात भागीदारी सुद्धा देतो. मोहन आता व्यवस्थापक नव्हते, ते होते संचालक. पाहुण्यांची आवड लक्षात घेऊन त्यांनी बरंच रिनोव्हेशनही केलं होतं. ब्रिटिश ऑफिसर्सना वैयक्तिक आमंत्रण दिली. बाजारातून स्वतः सामान आणलं, जेणेकरून खर्च कमी होईल. हॉटेलची ऑक्युपन्सी दुप्पट झाली. पण मग अचानक एक संकट आलं. हॉटेलचा मालक क्लार्क परदेशात परतण्याचा निर्णय घेतो. आता हे हॉटेल मोहनलाच खरेदी करायचं होतं, पण मोहनकडे पैसे नव्हते. त्यांच्या पत्नीने तिचे सर्व दागिने विकले. उरलेले पैसे गावातल्या सावकाराकडून उचलले आणि शेवटी 34 वर्षाचे Mohansingh ओबेरॉय क्लर्क हॉटेलचे मालक झाले. 3 वर्षात त्यांनी सर्व कर्ज फेडलं, पण त्यांचं स्वप्न आता फक्त हॉटेल चालवायचं नव्हतं. 1937 साली कलकत्त्याचं ग्रँड हॉटेल टायफॉइडमुळे बंद पडलं होतं. लोक तिथं जायला घाबरत होते. मोहनने हेच हॉटेल भाड्याने घेतलं, 8,000 रुपये महिन्याने.
ही खूप मोठी रिस्क होती, पण त्यांनी सर्व इंटिरियर स्वच्छ केले, जुने स्टाफ परत बोलावले आणि सर्व पाणी पाईपलाईन बदलून एकदम स्वच्छतेवर भर दिला होता. हळूहळू लोक परत यायला लागले आणि हॉटेल जोरात चालू लागलं. आणि मग सुरू झालं दुसरं महायुद्ध. ब्रिटिश आर्मी आपले सैनिक ठेवण्यासाठी ग्रँड हॉटेल ताब्यात घेणार होतं, पण मोहनने त्यांना सांगितलं की तुम्हाला एका व्यक्तीचा खर्च 12 रुपये येईल, मी हे सगळं 10 रुपयात करू शकतो. तसा त्यांच्यात करारही झाला होता. तेव्हा त्यांनी हॉटेलमधील आलिशान वस्तू काढून सुरक्षित ठेवल्या, मोठ्या गाद्यांच्या जागी फोल्डिंग बेड बनवले, सर्व कोपऱ्यात झोपायची व्यवस्था केली. ग्रँड हॉटेलमध्ये आता 4000 सैनिक राहत होते. दिवसाकाठी 40,000 रुपये कमाई होऊ लागली होती. 1945पर्यंत ओबेरॉय यांच्याकडे कोटींची संपत्ती झाली होती. 1952मध्ये त्यांनी युरोप, अमेरिका, लंडन, पॅरिसमधून सर्वोत्तम हॉटेल्स पाहून त्यांना तशा नव्या कल्पनाही सुचल्या होत्या. सर्व व्यवस्था, रूम, किचन, मेनू डिझाईन भारतात येऊन आपल्या हॉटेलमध्ये चेंज केली. 1955मध्ये त्यांनी राजवाड्यांनाही हॉटेलमध्ये बदलायला सुरुवात केली होती. काश्मीरच्या राजा हरिसिंह यांचा गुलाब भवन भारतातील पहिलं पॅलेस हॉटेल ठरलं. 1970मध्ये ताज ग्रुपने जोरदार विस्तार केला होता. मोहन ओबेरॉय यांनी मग ठरवलं मुंबईत स्वतःचं हॉटेल उभारायचं. 500 रूम्स, 34 मजले, खर्च होता 7 कोटींचा. नंतर तो हळूहळू 20 कोटींवरती पोहोचला. 72 वर्षाचे मोहन स्वतः 6 महिने मुंबईत राहिले. शेवटी 1973मध्ये हॉटेल उघडलंच. 1975मध्ये एमर्जन्सी आली, पर्यटक कमी झाले, पण मोहनने संधी ओळखली. लेबनॉन येथे युद्धामुळे अरब लोक मुंबईला येऊ लागले होते. मोहनने 200 स्टाफना अरेबिक शिकवलं, मेनू बदलले आणि हॉटेल पूर्णपणे अरब फ्रेंडली झालं होतं. पुन्हा ओबेरॉय ग्रुप उभा राहिला, अधिक भक्कम, अधिक मजबूत, अधिक दिमागात. आज भारतात ओबेरॉय यांचे 32 हॉटेल्स आहेत जागतिक दर्जाचे. आणि या सर्व साम्राज्याच्या मागे आहे एक माणूस, जो कधी एका हॉटेलमध्ये क्लर्क होता आणि ज्यांना एकेकाळी हॉटेलमध्ये शिरायची परवानगी नव्हती, आणि ते होते मोहन सिंग ओबेरॉय.